नमस्कार, मी निशा स्वागत करते तुमचं आपल्या ghargutibhojan या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत रव्याचा उत्तप्पा. तर सकाळच्या धावपळीमध्ये आता ना डाळ ना तांदूळ भिजवायची गरज आहे. इन्स्टंट आणि झटपट असा रव्याचा उत्तप्पा आज आपण बनवणार आहोत आणि खोबऱ्याची चटणी त्यासोबत बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. चला तर आता हा रवा आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. या बाउलमध्ये रवा घेतलेला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे लिंबू. लिंबाचा रस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर माझ्याकडे मोठा लिंबू होता, तो अर्धा कट करून मी घेतलेला आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस मी यामध्ये वापरणार आहे. जर तुमच्याकडे छोटा लिंबू असेल तर तुम्ही अख्खा वापरू शकता किंवा लिंबू जर अवेलेबल नसेल तर तुम्ही दही देखील यामध्ये वापरू शकता. त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून छान असं याचं मिक्सिंग करून घ्यायचं आहे. रवा हा पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि हे छान असं या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण छान असं याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपण एक दहा मिनिटे असंच भिजायला ठेवूया. बॅटर भिजते तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे पुदिना घेते. तर हा आम्ही घराबाहेरच छोट्याशा गार्डनमध्ये पुदिना लावलेला आहे. फ्रेश फ्रेश असा पुदिना आपण काढून घेऊया. एकदम हिरवागार असा छान असा पुदिना मी इथे काढून घेत आहे आणि हा पुदिना स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे घेतले आहे ओल्या खोबऱ्याचे काप केलेले आहेत, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपण टाकूया हिरवी मिरची. तर मी इथे पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर टाकायचे आहेत सात आठ पुदिन्याची पाने, थोडीशी साखर टाकायची आहे, त्यामुळे चटणीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर थोडंसं चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आता याची छान अशी आपण मिक्सरला चटणी बनवून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता हे आपण सर्व मिक्सरला बारीक असं करून घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये हे काढून घेऊया. चला तर आता छान असं आपण हे एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. याला आता आपण तडका देऊया. तर यामध्ये तडका टाकायचा आहे, त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये टाकलेले आहे तेल. त्यानंतर दोन चमचे मी इथे राई म्हणजेच मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. त्यानंतर टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता देखील छान असा तडतडला की याच्यावरती हा तडका आपल्याला टाकायचा आहे. एकदम खमंग असा सुवास येत आहे. चला तर हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. तर इथे आपली छान अशी नारळाची चटणी बनवून तयार आहे.
तर आपण हे बॅटर दहा मिनटं भिजायला ठेवलं होतं. वरती असं पाणी आलेलं आहे आणि रवा छान असा भिजलेला आहे. तो एकजीव करून मिक्स करून घ्यायचा आहे. तर अशा कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. चला तर आता आपण उत्तप्पा बनवायला घेऊया. त्यासाठी पॅन गरम करायला ठेवला आहे. आता हा पॅन आपण हे कांदा चिरताना जे त्याचा बुडाचा भाग असतो तो घ्यायचा आणि छान असा तवा ग्रीस करून घेतलेला आहे. यावरती जे बॅटर बनवलं आहे ते सोडायचं आहे आणि थोडंसं हलकंसं करून ह्याला गोल अशा आकारामध्ये पसरवून घ्यायचं आहे. जास्तही पातळ पसरायचं नाही आहे. हां, अशा आकाराचा आपण उत्तप्पा पसरायचा आहे. त्यानंतर त्यावरती टाकूया बारीक चिरलेला कांदा. उत्तप्पासाठी नेहमी कांदा एकदम बारीक असा चिरून घ्यायचा. कांदा टाकला, त्यानंतर हिरवी मिरची टाकली आणि लाल तिखट टाकून छान असं याने आपण थोडं वरून प्रेस करून घेऊया. आता खालचा कडा मोकळा करून घेऊया. खालून छान असा उत्तप्पा शेकला गेलेला आहे आणि पलटी करून दुसरी बाजू देखील शेकून घेऊया. तरी ते खालची बाजू देखील खूप छान अशी शे शेकलेली आहे. तर आपला पहिला उत्तप्पा छान असा तयार झालेला आहे. चला अशाच प्रकारे आपण बाकीचे इतर सर्व उत्तप्पे देखील बनवून घेऊया. यामध्ये कांदा हा जास्त वापरायचा, त्यामुळे उत्तप्प्याला खूप छान अशी टेस्ट येते. तर अशा पद्धतीने आपण सर्व उत्तप्पे बनवून घेत आहोत. छान असे सर्व उत्तप्पे आपले बनवून तयार झालेले आहेत. तर हा उत्तप्पा छान अशी आपण नारळाची चटणी बनवलेली आहे त्यासोबत सर्व करायचा. सकाळच्या धावपळीत झटपट असा दहा मिनिटांच्या आतमध्ये हा नाश्ता तयार होणार आहे आणि अगदी पौष्टिक देखील आहे. लहानांपासून मोठ्यापर्यंत हा नक्की नाश्ता सर्व आवडीने खातील. चला तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.